देशाच्या सैनिकांना तहान लागली तर पाणी मिळेल की नाही अशी अवस्था आहे, भूक लागली तर भाकर मिळेल की नाही हे सांगता येत नाही आणि झोप आली तर डोळे बंद करता येतील की नाही याची शाश्वती नाही. अशा अवस्थेमध्ये आपल्या प्राणाची बाजी लावून सैनिक लढत असताना भारतातले उद्योगपती मात्र या युद्धाचा व्यापार करायला निघालेले आहेत. खरं तर देशाचे सैनिक ज्यावेळेस सीमेवरती लढायला जातात त्यावेळेस त्यांनी त्यांच्या कुटुंबाला सोडलेलं असतं, त्यांच्या पत्नीला सोडलेलं असतं, त्यांची मुलं लहान असतात त्यांना सोडलेलं असतं आणि अशा अवस्थेमध्ये ते फक्त आणि फक्त आपला देश आणि आपल्या देशातली जनता सुरक्षित राहावी यासाठी लढत असतात. परंतु या सैनिकांच्या जीवाचा व्यापार केला जातोय का असा प्रश्न सध्या देशभरामधून विचारला जातोय आणि एक वेगळी संतापाची लाट देखील सध्या निर्माण झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की भारत सरकारने जे operation sindoor नावाचं ऑपरेशन पाकिस्तानच्या विरोधामध्ये सुरू केलेलं आहे, या operation sindoor नावाचा ट्रेडमार्क मिळावा यासाठी काही व्यापाऱ्यांनी अर्ज केलेले आहेत. अर्जाची किंमत फक्त पाचशे रुपये आहे, परंतु हा ट्रेडमार्क मात्र त्यांना करोडो रुपये भविष्यामध्ये देऊ शकतो आणि म्हणूनच त्यांना या ट्रेडमार्कचा देखील व्यापार करायचा आहे आणि याच कारणास्तव त्यांनी या operation sindoor चा ट्रेडमार्क मिळावा म्हणून अर्ज देखील केलेले आहेत. असा किती पैसा मिळू शकतो या ट्रेडमार्कच्या माध्यमातून? तर समजा एखादा ट्रेडमार्क युद्धाच्या अशा परिस्थितीमधला मिळाला तर यावरती भविष्यामध्ये एखादा चित्रपट निघू शकतो आणि त्या चित्रपटामुळं त्यांना करोडो रुपयाचा फायदा होऊ शकतो आणि म्हणून हा ट्रेडमार्क पाहिजे आहे. आता ट्रेडमार्क ज्या कंपनीनं मागितलेला आहे त्या कंपनीचे भारत सरकारने आतापर्यंत हजारो कोटी रुपयांचं कर्ज माफ केलेलं आहे आणि त्याच कंपनीने आता या युद्धाचा व्यापार करायला सुरुवात केलेली आहे. आपल्याला माहीत असेल की रिलायन्स एंटरटेनमेंट इंडस्ट्रीज नावाची एक इंडस्ट्री आहे आणि त्या इंडस्ट्रीचे आपण सगळेजण ग्राहक आहोत. आपण एवढा पैसा त्या इंडस्ट्रीला देतो आहे तरीही त्या इंडस्ट्रीचं पोट मात्र भरत नाही आणि तरीही या इंडस्ट्रीने आता या मनोरंजनाच्या क्षेत्रासाठी operation sindoor मागितलेलं आहे. operation sindoor हे मनोरंजनाचं ट्रेडमार्क होऊ शकतं का याचा देखील प्रश्न आपण विचारला पाहिजे. परंतु आता या रिलायन्स इंडस्ट्रीचे आपण एवढे मोठे ग्राहक होऊन बसलेलो आहोत की आपण त्याला प्रश्न विचारू शकत नाही आणि म्हणून मेनस्ट्रीम मीडियामधल्या कुठल्याही न्यूज चॅनलने या संबंधातली बातमी सध्या लावलेली नाही. परंतु जे यूट्यूबर्स आहेत त्यांनी मात्र ही याची फोलखोल केलेली आहे आणि म्हणून या operation sindoor चा जो ट्रेडमार्क मागण्याची जी विनंती केलेली होती तो अर्ज रिलायन्स इंडस्ट्रीजला मागे घ्यावा लागलेला आहे. जे छोटे मोठे यूट्यूबर्स आहेत किंवा जे ब्लॉगर्स आहेत त्यांनी हा प्रश्न लावून धरलेला होता. मेनस्ट्रीम मीडियामधल्या कुठल्याही चॅनलने ही न्यूज दाखवलेली नाही, परंतु या छोट्या मोठ्या चॅनल्सवाल्यांनी पर्सनली हा मुद्दा लावून धरला आणि रिलायन्स इंडस्ट्रीजला त्यांचा अर्ज मागे घ्यावा लागला. खरं तर operation sindoor हे काही मनोरंजनाचं माध्यम नाही. इथे अनेक सैनिकांचा जीव जातो आहे आणि त्या सैनिकांच्या कुटुंबाला देखील उद्ध्वस्त व्हावं लागतं आहे. अशा अवस्थेमध्ये हे सैनिक लढत आहेत. एखादा जवान ज्यावेळेस सैन्यावरती जातो किंवा सैन्यामध्ये भरती होतो त्यावेळेस त्याचं वयच असतं अठरा ते वीस बावीस वर्षाचं आणि तो ज्यावेळेस शहीद होऊन येतो त्यावेळेस त्याचं वय असतं पंचवीस सव्वीस वर्षे किंवा जास्तीत जास्त तीस वर्ष. आणि तो ज्यावेळेस तीस वर्षाचा असतो त्यावेळेस त्याची मुलगा किंवा त्याची मुलगी ही फक्त पाच ते सहा वर्षाची असते. काही काही मुलं तर सहा सहा महिन्याची असतात आणि अशा सहा महिन्याच्या बाळाचे वडील सीमेवरती शहीद होतात आणि अशा शहीद झालेल्या या वडिलांच्या मुलांनी नेमकं काय करायचं असा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. खरं तर रिलायन्स इंडस्ट्रीजने हे जाहीर करायला हवं होतं की या युद्धामध्ये जेवढे काही सैनिक शहीद होणार आहेत त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा आणि त्यांना सेटल करण्याचा संपूर्ण खर्च रिलायन्स इंडस्ट्रीज करेल असं त्यांनी घोषित करायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी हे घोषित केलेलं नाही. तर त्यांनी operation sindoor चा ट्रेडमार्क मागितलेला आहे. म्हणजे हा किती निर्लज्जपणाचा कळस आहे आपल्या लक्षात येईल. ज्या व्यापाऱ्यांचं सत्तर सत्तर हजार कोटी रुपयाचं कर्ज भारत सरकारने माफ केलेलं आहे त्यातला एकही व्यापारी पुढे येत नाही आणि म्हणत नाही की या operation sindoor मध्ये जो कोणी श जवान शहीद होईल त्या शहीद झालेल्या जवानाच्या पत्नीचं कुटुंब चालवण्याची जबाबदारी ही आमच्या इंडस्ट्रीची असेल, आमच्या कंपनीची असेल आणि त्यांच्या मुलांना त्यांच्या पायावरती उभं करण्यापर्यंतचा खर्च आमची इंडस्ट्री करेल असं खरं तर यांनी घोषित करायला पाहिजे होतं. कारण यांनी भारत सरकारचा हजारो कोटी रुपयाचा कर्ज कर्ज घेतलेला आहे आणि भारत सरकारने यांचं हजारो कोटी रुपयाचं कर्ज माफ देखील केलेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये या लोकांनी या सैन्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं. म्हणजे भविष्यामध्ये सामान्य कुटुंबातला एखादा तरुण देखील निर्भीडपणे सैन्यामध्ये उतरू शकला असता आणि या देशाची सेवा करू शकला असता. खरं तर या सैन्यामध्ये सामील होणारे सगळे जे तरुण आहेत हे सगळे सामान्य आहेत. याच्यामध्ये तुम्हालाही कधीही शहीदांच्या यादीमध्ये अंबानी, अगरवाल, कोठारी असे लोक दिसणार नाहीत ज्यांनी या ट्रेडमार्कसाठी अर्ज केलेला आहे. तुम्ही जर या ट्रेडमार्कसाठी अर्ज केलेल्या लोकांची नावं वाचली तर तुमच्या लक्षात येईल की सगळे लोक हेच आहेत. कोठारी, अगरवाल, शहा अशा प्रकारचे लोक आहेत, अंबानी आणि यांच्या कुटुंबामधला आणि यांच्या कुटुंबातल्या अख्ख्या खानदानातलं कोणीही या सैन्यामध्ये नाही आणि म्हणून यांना या सैनिकांच्या भावना समजू शकत नाहीत. सैन्यामध्ये आहेत ते सामान्य लोक ज्यांचं आडनाव कांबळे आहे, पवार आहे, जाधव आहे, असे जे काही आडनाव आहेत ह्या आडनावाचे लोक मात्र या सैन्यामध्ये आहेत. आणि हे सैनिक का लढत आहेत तर हा देश आपला आहे, या देशाचे आपण नागरिक आहोत आणि या देशातल्या नागरिकांना सुरक्षित ठेवणं ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणून या जबाबदारीपोटी हे सगळे सैनिक लढायला गेलेले आहेत. परंतु या सैनिकांच्या या रक्ताचा, या जीवाचा व्यापार करायला निघालेली ही इंडस्ट्री आणि त्या इंडस्ट्रीचे आपण असलेले ग्राहक, खरं तर आजच आपण आपलं जे सिम कार्ड आहे मोबाईलमधलं जिओचं ते तोडून टाकलं पाहिजे, परंतु आपण तसं करणार नाही, कारण आपला त्याच्यामध्ये जीव अडकलेला आहे आणि ते जर तोडलं गेलं तर मग काय असा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होऊ शकतो. म्हणून त्यांचं कोणीही काही करू शकत नाही हे त्यांना नक्की माहिती आहे, कारण आपण ह्या इंडस्ट्रीचे गुलाम आहोत आणि या इंडस्ट्रीजने आता आपल्या ह्या देशाचा आणि आपल्या देशाच्या राष्ट्रभक्तांच्या जीवाचा व्यापार करायला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून त्यांनी या operation sindoorचा ट्रेडमार्क मागितलेला आहे. परंतु याची जाणीव भारतीयांना झाली पाहिजे की आपण भारतीय म्हणून अशा लोकांना खरं तर भारतामध्ये ठेवायचं का, हा खरा प्रश्न आपण विचारला पाहिजे. खरं तर आतापर्यंत मेनस्ट्रीम मीडियामधून ही मागणी यायला पाहिजे होती की जे लोक या operation sindoorचा व्यापार करू पाहत आहेत त्या लोकांचं नागरिकत्वच रद्द करा केलं गेलं पाहिजे आणि त्यांच्यावरती राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. परंतु असं काहीही होणार नाही, कारण सत्ता त्यांनी उभी केलेली आहे आणि त्यांनीच सत्तेला एक मोठं आधार दिलेला आहे आणि त्याच्यामुळं त्याचा आधार जर निघून गेला तर सत्ता कोसळू शकते आणि म्हणून यांना कोणीही काही करू शकत नाही आणि मेन स्ट्रीम मीडियामधले लोक देखील यांना कुठलाही प्रश्न विचारू शकत नाहीत आणि म्हणून सातत्याने हे लोक फक्त व्यापार आणि व्यापारच करायला निघालेले आहेत. आज सैन्याचा व्यापार होतो आहे, उद्या या देशाच्या सुरक्षेचं मोठं टेंडर निघू शकतं. जसं की आपल्या इंटरनल सिक्युरिटीच्या बाबतीमध्ये अनेक टेंडर आपण दिलेले आहेत, तसंच एक्सटर्नल सिक्युरिटीचं देखील टेंडर निघू शकतं आणि हे लोक एखाद्या दिवशी हा देशच एखाद्याला विकू शकतात अशी भयानक परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते, कारण यांची मानसिकताच अशा प्रकारची आहे आणि त्याच्यामुळं अशा लोकांपासून भारताच्या नागरिकांनी आणि भारताच्या सरकारने देखील सावध असलं पाहिजे आणि अशा लोकांचं माफ केलेलं कर्ज देखील वापस घेतलं पाहिजे, अशा लोकांचे नागरिकत्व रद्द केले पाहिजे आणि भविष्यामध्ये या लोकांना कर्जही नाही दिलं पाहिजे आणि भविष्यात यांचं कर्ज माफही नाही केलं पाहिजे. अशी ठाम भूमिका जर आपण घेतली तर खऱ्या अर्थानं आपण या देशाला सुरक्षित करू शकतो. अन्यथा असे लोक आपल्या देशातला कोणता डेटा कधी कोणाला किती रुपयाला विकतील हे निश्चित सांगता येत नाही, कारण यांना फक्त व्यापार करायचा आहे आणि म्हणूनच operation sindoorचा देखील हे लोक व्यापार करायला निघालेले आहेत. आपल्याला नेमकं काय वाटतं की या operation sindoorचा व्यापार करायला निघालेल्या लोकांचं नागरिकत्व रद्द केलं पाहिजे का? यांनाच माफ केलेलं कर्ज वापस घेतलं पाहिजे का? भविष्यामध्ये यांना कर्ज देणं बंद केलं पाहिजे का? आणि आतापर्यंत जेवढं कर्ज दिलेलं आहे तेवढं परत घेतलं पाहिजे का? आपली नेमकी भूमिका काय आहे सांगायला विसरू नका. आणि आपण जर या इंडस्ट्रीचे ग्राहक असाल तर आजच आपल्या मोबाईलमधलं सिम कार्ड तोडून टाकायला देखील विसरू नका. या सगळ्या गोष्टींबद्दल आपलं नेमकं म्हणणं काय आहे हे नक्की कळवा आणि या लोकांना धडा शिकवण्यासाठी आपला एक छोटासा प्रयत्न देखील मोठा होऊ शकतो हे लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.